पवित्र श्रावण महिन्यात खास महिलांकरिता त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी सरपंच उमा संदीप मुंढे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष व महिला आघाडी खालापूर तालुका व खोपोली शहर यांच्या वतीने श्रावणसरी नृत्य स्पर्धा 2024 जनता विद्यालय मोहोपाडा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. समाजातील सर्व महिलांना स्वावलंबी बनावे हा एक संदेश देत मंगळागौर कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी श्रावणसरी मंगळागौरी स्पर्धेमध्ये तालुक्यातील जवळजवळ 12 संघाने भाग घेतला होता. यात प्रथम क्रमांक सखी महिला ग्रुप, द्वितीय क्रमांक नवदुर्गा ग्रुप रसायनी तर तृतीय क्रमांक नारायणी ग्रुप खोपोली यांनी पटकावले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वरद टावर ग्रुपचे सर्व कार्यकर्ते व रसायनी पाताळगंगा विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मेहनत घेतली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद सदस्य पद्माताई पाटील, डॉक्टर रेगे, डॉक्टर रश्मी बागडे, ऋतुजा भोसले, अंजनाताई भोईर, सुरेखा जाधव, समिधा थोरात, शुभांगी आहिर आदी मान्यवर व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष चौधरी यांनी पाहिले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.